DY foundation NGO Maharashtra राज्य या सामाजिक संस्थेच्या वतीने जिल्हा परिषद शाळा लोणाड व शिव खंडेश्वरी विद्यालय मंदिर लोणाड या ठिकाणी शेकडो शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात आले. यावेळी दयानंद मोतीराम चोरगे यांच्या माध्यमातून युवा नेते वीरेन दयानंद चोरगे यांच्या पुढाकाराने या शैक्षणिक वह्या वाटप कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली असून हजारो विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात येत आहे. यावेळी योगेश पाटील यांनी या संपूर्ण कार्यक्रमाची माहिती पत्रकारांशी बोलताना दिली आहे. विशेष म्हणजे हजारो विद्यार्थ्यांना आमने लोणाड परिसरातील DY फाउंडेशनच्या वतीने शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात येत आहे. यावेळी जिल्हा परिषद लोणाड व शिवखंडेश्वरी विद्यालय मंदिर लोणाड या ठिकाणी शेकडो विद्यार्थ्यांना वह्यांचे वितरण करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
गेल्या अनेक दिवसांपासून आमचा हा एक मोहीम, जी शासकीय वह्या वाटपाचा जो एक मोहीम आम्ही सुरू केलेली, ही अनेक दिवसांपासून चालू आहे आणि ही मोहीम आमच्यासाठी भरपूर महत्त्वाची आहे, आमच्या तुमच्यासाठी पण भरपूर महत्त्वाची आहे. मुलांच्या शिक्षणामागे आमच्या फाउंडेशनचा असो, आमच्या घराण्याचा असो किंवा माझा वैयक्तिक असो, काहीतरी एक छोटासा का होईना एक हातभार असावा याकरिता आम्ही हा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षांपासून आणि अनेक दिवसांपासून हा कार्यक्रम आम्ही राबवत असतो. एक उज्ज्वल भविष्यासाठी मुलांच्या आम्ही आमच्या डिग्रीनुसार आम्ही शिक्षक तर नाही आहोत मॅडम, म्हणून आम्ही मुलांना शिकवू नाही शकत, पण भले एक काहीतरी साहित्य वाटप करून आम्ही त्यांच्या शिक्षणामागे आमचा एक हातभार लावत आहे. मी आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद करतो की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आला, कारण जेव्हा ज्या कार्यक्रमामध्ये मान्यवर जेवढ्या जास्ती संख्येने उपस्थित असतात तेव्हाच तो कार्यक्रम सगळ्यात जास्त यशस्वी होतो असं मी मानतो. आणि मी पुन्हा एकदा सर्वांचा धन्यवाद करतो, विद्यार्थ्यांचा धन्यवाद करतो की आपण सर्वजण या ठिकाणी आलात. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या भविष्यात पुढच्या भविष्यातील वाटचालीसाठी. आता या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी बसलेले आहेत, भलेही या सध्याच्या काळात ते भलेही मस्ती करू असतील, कारण की त्यांचं वय, पण ते नक्कीच मी त्यांना बघू शकतो की या ठिकाणी माझ्यासमोर बरेचसे विद्यार्थ्यांमधून कोणी डॉक्टर बसलेले आहेत, कोणी इंजिनियर आहेत, कोणी चांगल्या एक स्थानावरचे अधिकारी आहेत, कोणी जसे विद्यार्थ्यांना सध्या जसे शिक्षक घडवत आहेत असे कोणी चांगल्या एक कॉलेजमधले किंवा एक चांगल्या स्कूलमधले मोठे शिक्षक होऊ शकतात. मी सर्वांना असेच तुम्ही शिक्षण घेऊन भविष्यात पुढे जा यासाठी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष या नात्याने मी या कार्यक्रमाचा संपूर्ण श्रेय मी आमचे DY फाउंडेशनचे व्यवस्थापक, लोणाडगावचे DY फाउंडेशनचे या कार्यक्रमाचे व्यवस्थापक जसे आमचे अप्पू थले असतील, कृष्णा बांबरे असतील, रामभाऊ, तुम्ही शशी शशिकांत बुवा असतील आमचे आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळ, DY foundation लोणाडचे संपूर्ण ग्रामस्थ मंडळ, मी सर्वांना हा कार्यक्रम यशस्वी होण्याचा श्रेय मी आपल्या सर्वांना देतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्थाने या सर्वांची नावं याच्यासाठी घेतली, विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन व आभार. मित्रांनो, DY foundation म्हणजे काय, तर दयानंद युथ फाउंडेशन म्हणजे DY foundation. Manohar तरेने मगाशी सांगितलं की गेली 12 वर्ष मनोहर तरे सर 12 वर्ष रजिस्टर नंतर त्याच्या आधी देखील 3 वर्ष फाउंडेशन हे कार्यरत आहे, म्हणजे जवळपास 15 वर्ष ही संस्था कार्यरत आहे. समाज हिताच्या दृष्टीने फाउंडेशनच्या माध्यमातून आपण सातत्याने पाहत असतो संपूर्ण कोकण प्रांतात निश्चितपणे सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, क्रीडास्तरीय असे वेगवेगळे उपक्रम माननीय श्री दयानंद मोतीराम चोरगे साहेब असतील, युवा नेतृत्व वीरेंद्र चोरगे साहेब असतील व आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून सातत्याने आपण होत असताना पाहतच असतो. जर आपण पाहायला गेलो तर अवघ्या 4 वर्षापासून या संस्थेमध्ये जोडले येणारे आमचे तरुण तडफदार युवा नेतृत्व वीरेंद्र चोरगे साहेब यांच्या माध्यमातून आपण जर पाहायला गेलो क्रीडास्तरीय उपक्रम तर बालाजी स्पर्धा ही मोठ्या जल्लोषात भरवली जाते. तसेच तरुणांसाठी दरवर्षी त्यांच्या माध्यमातून आपण बालाजी दहीहंडी हा असतो जल्लोषात भरवला जातो. सांगण्याचं हे सगळं कारण एकच, हा कुठला राजकीय व्यासपीठ नाहीये, परंतु खरोखरच Manohar Tarare sir youth icon म्हटलं तरी याच्यात कुठलीही प्रकारची अतिशयोक्ती होणार नाही. तरुणांच्या गळ्यातलं टाई आज वीरेंद्र चोरगे बनलंय. निश्चितच यापुढे देखील असाच उपक्रम त्यांच्या माध्यमातून, फाउंडेशनच्या माध्यमातून सतत होत राहतील यात शंका नाही. विद्यार्थी मित्र व आजचा विद्यार्थी म्हणजे उद्याचं युवा, उद्याचं भविष्य, त्यामुळे खूप शिका. याच्यात आपल्याला मराठी माध्यममध्ये आता मला आठवत नाही, कवी कुसुमाग्रजांची एक कविता होती, कणा कविता, त्यात विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील संवाद अतिशय फार छानपणे त्यांनी संवादलेला आहे. एके दिवशी एका गृहस्थाच्या घराला पूर, नदीला पूर आलेला असतो. त्या पुरामध्ये त्या गृहस्थाचं सर्व प्रचंड अशा प्रमाणात नुकसान झालेलं असतं. पूर्वी कशी ती मातीचे घरे असायची ना, त्याच्यामुळे त्या नदीला पूर आला होता आणि विद्यार्थ्याचं सर्वस्व त्याच्यामध्ये वाहून गेलं होतं. त्याच्या जीवनावर आधारित कवी कुसुमाग्रजांनी ती कविता लिहिली, ती कणा. ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी, क्षणभर बसला नंतर असला. गंगामाई पाहुणे आली, गेली गड्यात राहून. गंगामाई पाहुणे आली, गेली गड्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी बरं, बायको मात्र बसली. भिंत कचली चूल विजली, भिंत कचली चूल विजली, होतं नव्हतं सारं गेलं. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी सोडं सोडलं. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, परकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातात, खिशाकडे हात जातात, हसत हसत उठलो. सर पैसे नको हो, जरा एकटेपणा वाटला. सर पैसे नको हो, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा, तुम्ही फक्त लढ म्हणा.
त्या कार्यक्रमाला उपस्थिती कृष्णा भांबरे, राम घरत तसेच पप्पू थरे या असताना त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी नियोजन केला की आपल्या गावामध्ये पण असा मोठा कार्यक्रम झाला पाहिजे. त्वरित दादांशी त्यांनी तात्काळ एक चर्चा करून त्या कार्यक्रमाचा 2 दिवसात नियोजन केला. या तिघांचा पण मी कौतुक करतो आणि कमी वेळामध्ये हा छान कार्यक्रमाचं नियोजन केला. मी त्यांचा आभारी आहे आणि आम्हाला इथे बोलवलं, मान सन्मान केला. मी इथेच थांबतो. धन्यवाद.
नक्की फाउंडेशन म्हणजे काय असतं, बरोबर ना? प्रत्येक जण म्हणतो DY foundation, DY foundation. Foundation म्हणजे एक संस्था, संस्था म्हणजे एक मंडळ, त्या माध्यमातून आपण चांगलं कार्य केलं जातं. बघा, आपण ज्या शाळेमध्ये आहोत, शिवखंडेश्वर विद्या मंदिर लोणार, ही पण एक संस्था आहे, एक फाउंडेशन आहे. त्या माध्यमातून आपण तिथे शिक्षण घेत असतो. म्हणजे नक्कीच फाउंडेशनच्या माध्यमातून चांगली पिढी, चांगलं चांगलं काम करण्याचा एक प्रयत्न असतो. तसंच या DY फाउंडेशनच्या माध्यमातून आज आपले दयानंद चौधरी साहेब असो, विनयजी असो, हे काम करत आहेत आणि समाज हा चांगलं कार्य केल्यामुळे घडत असतो. कोणा दारू मटण खाऊन समाज चांगली पिढी घडत नसते. आणि येणाऱ्या पिढीला जर तुम्ही चांगलं केलं तर भविष्यातून हीच पोरं चांगलं काम करतील आणि देश घडवतील. आणि DY फाउंडेशनच्या माध्यमातून ही कामं करत आहेत. मित्रांनो, व्यासपीठापेक्षा मी लहान पोरांना जास्त उद्देश करतो, येणाऱ्या त्या पोरांना पण समजलं पाहिजे. आज इथे वह्या भेटणार आहात, वह्या भेटणार हा आपल्यासाठी आज हा विषय एवढा महत्वाचा नाही, पण इथून आपल्याला काय घेऊन जायचं आहे, बरोबर ना? आज एक माणसामुळे एवढी लोक आज आपण 12-15 वर्ष ही संस्था काम करते, नक्कीच काहीतरी चांगलं करत असेल म्हणून काम करतात ना एवढे लोक आहेत. म्हणून आपल्याला सुद्धा काहीतरी चांगलं करायचं आहे. आपल्याला आपल्या आई वडिलांनी मेहनत करून आपल्याला एवढं मोठं केलेलं आहे, शिक्षण देतात आणि येणाऱ्या कालामध्ये आपल्याला काहीतरी चांगलं करून आपल्या गावाचं नाव, आपल्या कुटुंबाचं नाव, आपल्या आई बाबाचं नाव आपल्याला मोठं करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला हे काम करायचं आहे.
या ठिकाणी डि.वाय.फाऊंडेशनचे संस्थापक आदरणीय माननीय श्री दयानंद चोरघे हे अनेक 15 वर्ष झाली, या वर्षापासून अनेक ठिकाणी कुठलाही त्यांचा मोठेपणाचा किंवा कुठल्याही पक्षाचा हा हेतू नसताना हा कार्यक्रम राबवित आहे. आणि त्यांचे वडील कैलासवासी मोतीरामजी चोरघे यांच्या पावलावर पाऊल ठेवून ते त्यांचा वारसा चालवित आहे. तसेच दयानंद चोरघे साहेब यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे सुपुत्र वीरेन दयानंद चोरघे हा वारसा चालवत ठेवतील आणि राहतील. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी सांगितलं हे याचा कुठलाही मोठेपणा नाही, कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही. त्यांना काहीतरी आपला हातभार लागावा आणि या दृष्टीने ही सामाजिक संस्था कार्यरत आहे. अनेक दिवसापासून त्यांच्या ठिकाणी जे ते सढळ हाताने ते मदत करतात. कुठलाही कार्यक्रम असो, तुमचा दहीहंडी उत्सव असो, क्रिकेट असो, गणपती उत्सव असो, अखंड हरिनाम सप्ताह असो, आणि त्यांना एकदा जर आमंत्रण गेलं तर ते त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांचं ते कार्य करीत आहोत आणि असेच कार्य करीत राहा हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि
या ठिकाणी डि.वाय.फाऊंडेशनचे युवा नेते वीरेन चोरघे साहेब या ठिकाणी आहेत. त्यांच्या वडिलांपासून मी त्यांचं कार्य बघत आलेलो आहे. आज माझी सर्व्हिस जवळजवळ 30 वर्ष झालेली आहे आणि ह्या 30 वर्षाच्या कालावधीत त्याने अनेक ठिकाणी नुसता वह्या वाटपाचा कार्यक्रम करत नाहीयेत, तर वेगवेगळे त्यांचे उपक्रम आहेत. काही ठिकाणी तर शैक्षणिक कार्य म्हणून काही शाळांना ते ड्रेस देत आहेत, बॅगा देत आहेत, छत्र्या देत आहेत. आणि आज या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद शाळा आणि लोनाड हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना ते वह्या वाटपाचा कार्यक्रम करत आहेत. त्यांचं हे जे कार्य आहे, शैक्षणिक कार्य, हे फक्त ठाणे जिल्ह्यापुरतं मर्यादित नाहीये, तर ऑल महाराष्ट्रामध्ये त्यांचं हे शैक्षणिक कार्य चालू आहे. आता सांगितल्याप्रमाणे त्यांच्या वडिलांपासून आजची ही तिसरी पिढी या ठिकाणी हे कार्य, सामाजिक कार्य करत आहेत. मी खरंच वीरेन चोरघे साहेबांना धन्यवाद देतो की त्यांचं वय खूप कमी आहे आणि या कमी वयामध्ये त्यांनी हा अतिशय उपक्रम चांगला उपक्रम या ठिकाणी ते राबवत आहेत. मी माझ्या शाळेच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. या ग्रामस्थांनी, या पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, त्यांचे सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो.
खरं तर आमच्या सगळ्यांचा उद्देशच हे आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत असताना आम्ही सर्वजण आमचे शालेय आयुष्यात शिकवतच असतो, पण ज्यावेळेस आपण खरं जीवन जगत असतो त्यावेळेस जी काही मूल्य आपल्याला मुलांमध्ये रुजवायची असतात, तर या अशा उपक्रमातून आपण रुजवत असतो. मगाशी सरांनी खूप छान आपल्या गावाचं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे आणि मी या निमित्ताने एक आठवण करून देते की या महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राला अभिमान वाटेल, आपल्या भारताला अभिमान वाटेल अशी एक घटना घडलेली आहे. जे काही किल्ले आहेत याला जागतिक वारसा स्थळाचा अधिकार मिळालेला आहे, जे युनेस्कोने जाहीर केलेलं आहे. आणि हा आपला वारसा जतन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आपल्या लोणार गावामध्ये आपलं मंदिर आहे, हे सुद्धा एक आपला सांस्कृतिक वारसा आहे, त्याचं आपण जतन केलं पाहिजे. त्याचबरोबर मी नेहमी आमच्या कार्यक्रमाच्या उद्देश निमित्ताने एक विद्यार्थ्यांना सांगत असते की सर्व धर्म समभाव हे जर आपल्याला मूल्य बघायचं असेल तर लोणार गावाकडे बघा, कारण इथे विविध जाती धर्माचे लोक राहत असतात, पण सर्व सण उत्सव सगळे एकत्र गुण्या गोविंदाने साजरे करत असतात. आणि खऱ्या अर्थाने आम्हाला इथे उदाहरण त्यांना मुलांना प्रत्यक्ष दाखवता येतं की सर्व धर्म समभाव म्हणजे नेमकं काय आहे आणि हे मुलांनी इथे शिकलं पाहिजे.